मित्रांनो, Balasaheb Jadkar Farm या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि असेच शेतकरी अनुभव आलेले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका मित्रांनो. तर चला तर मग आपण 86032 या ऊसाच्या व्हरायटीतील लागवडीमध्ये मका हे पीक कशा पद्धतीने लागवड केली जाते आणि दुग्ध व्यवसाय जो शेतकरी करतोय, व्यवसाय दुधाचा व्यवसाय किंवा जनावरे पालन व्यवसाय जो करतोय किंवा शेळी पालन व्यवसाय करतोय, अशा शेतकऱ्यांना आंतरपिकामध्ये किती मुबलक प्रमाणात चारा उपलब्ध होऊ शकतो ते पण आज आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता बघा, अशा पद्धतीची ऊसामध्ये 86032 ही ऊसाची लागवड आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये बघा, मका ही लागवड करत असताना ऊसामधील अंतर जे आहे दोन ओळीमधील, तर सरीमध्ये तर सर्वसाधारणपणे हे 5 फुटी सरी आहे, 5 फूट अंतराची सरी आहे बघा. आणि त्या दोन्ही सरीच्या मध्यभागी मक्याची बेड सुटल्यासारखा बघा वरंबा सुटतो सरीचा. तर अशा सरीमध्ये दोन्ही तर्फे म्हणजे दोन्ही बाजूला अशा पद्धतीची लागवड केलेली आहे बघा मक्याची. दोन लाईनी आहेत बेडवरती, ह्या मधल्या बेडवरती दोन्ही ऊसाच्या दोन ओळीमधील अंतर जवळजवळ 5 फूट असल्यामुळे दोन ओळी सहजासहजी मक्याच्या बसू शकतात. आणि ड्रीपचे अंतर जे आहे ते 2.5 फुटावरती आहे बघा. एक लाईन ड्रीपची पडलेली आहे ऊसासाठी आणि दुसरी लाईन मक्यासाठी पडलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीची मका येऊ शकते की जेणेकरून आज हिरव्या चाराची फार किमती वाढल्यामुळे दुग्ध व्यवसाय करणे फार धोक्याचे झालेले आहे मित्रांनो. तर आपण आंतरपीक म्हणून ऊसामध्ये मका घेऊ शकतो आणि जास्त दिवस मका ठेवायची नाही किंवा जास्त उंच होईपर्यंत मका ऊसामध्ये ठेवायची नाही. जर ठेवली तर आपला जेठा जो ऊसाचा कोंब आहे, जो आपण म्हणतो ना असा पद्धतीचा बघा जेठा, तो जेठा वाढत असतो जास्त आणि फुटवे कमी होत असतात. अशा वेळेस आपण उत्पादन घेण्यापेक्षा चारा म्हणून आपण हे वैरण म्हणून आपण या जनावराला हिरवा चारा म्हणून आपण उपलब्ध करू शकतो. अशा पद्धतीचा बघा तुम्ही सर्वसाधारणपणे एक 3-3.5 फूट पर्यंत हाईट घेईपर्यंत तुम्ही याच्यामध्ये मका ठेवू शकता. आणि बाकी ठिकाणी विरळ करून एक साधारणपणे थोडीशी पातळ करून एक 50% मका काढून घ्यायची आहे चारा म्हणून, आणि राहिलेली 50% जरी तुम्ही ठेवली एक पिकासाठी म्हणून तरी पण मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघू शकतं. आणि ऊसाला जो आपला रासायनिक खताचा डोस असेल किंवा जो लागवड खर्च असेल, झालेला खर्च जो आपला आहे तो सर्वसाधारणपणे मकेवरती 50% कव्हर होऊ शकतो उत्पादनावरती आणि चाऱ्यावरती 50% कव्हर होतो. म्हणजे जो आपण जे पीक ऊसाचे करणार आहे ते पीक सर्वसाधारणपणे आपला खर्च झालेला खर्च ही मका उत्पादनातून आपण ऊसासाठी केलेला खर्च निघू शकतो मित्रांनो. आता नेहमी मका जर आपण पीक घेतले तर त्याच्यामध्ये बघा पूर्णपणे जे जमिनीचा आपण म्हणतो ना मधला पट्टा जो आहे 5 फुटाचा रिकामा राहिलेला, त्या पट्ट्यामध्ये जर मका घेतली तर जे पिकाव्यतिरिक्त जे तणे उगवले जातात, गवत उगवले जाते, ते सावलीमुळे वाढत नाही. त्यामुळे आपला तणनाशकाचा किंवा खुरपणाचा खर्च वाचला जातो आणि त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने मकेचं आंतरपीक आपण अशा पद्धतीने घेऊ शकतो मित्रांनो. तर मका घेत असताना जास्त मकेची उंची होऊ द्यायची नाही, म्हणजे कमी कालावधीमध्ये आपण पातळ करून मका चारा म्हणून आपण घातल्यानंतर जो राहिलेला जो चांगली जाड ताटाची मका म्हणतो ना आपण पिकासाठी आपण विरळून ठेवली पाहिजे आणि त्यातूनही चांगल्या पद्धतीनं उत्पादन निघू शकतं मित्रांनो. जर आता बघा याच्यामध्ये ऊसाची लागवड तुम्ही बघू शकता की 5 फुटावरती तर ऊस आहे, परंतु बेड जो मधला सुटलेला आहे रुंद बेड, तो रुंद बेड आहे तर मकेच्या कडेला मका, ऊसाच्या कडेला मका न लावता मित्रांनो योग्य अंतर ठेवून मध्यभागी वरंबावरती मका लावलेली आहे बघा अशा पद्धतीनं. तर ऊसापासून जवळजवळ 1 फूट ते 1.25 फूट अंतर हे नेहमी आपण राखलं पाहिजे. किंवा बेड ऊसाला चिटकून लावले तर त्या ऊसाच्या मुळामध्ये मकाच्या मुळ्या गेल्यामुळे तर मका उत्पादन आपलं ऊसाचं पण घटू शकतं. त्यासाठी अंतर ठेवावं, योग्य पद्धतीने अंतर ठेवून जर मका लागवड केली तर मित्रांनो काही काही नुकसान होणार नाही, कारण आंतरपीक हे आपल्याला केलेल्या खर्चाची भरपाई करून देत असते. होणारा खर्च जो आहे मुख्य पिकावरती त्यातील काही अंशी आपण उत्पादनात वाढ करू शकतो मित्रांनो. अशा पद्धतीचे बघा पट्टे आहेत, तर तुम्ही बघू शकता कुठल्याही पद्धतीचा ऊसाला अडचण न येता दोन्ही पद्धतीने बघा दोन्ही बाजूने ऊसाच्या मका अशा पद्धतीने येऊ शकते आणि चांगल्या पद्धतीचे मका आल्यामुळे आपल्याला दुग्ध व्यवसाय चांगल्या पद्धतीने करता येणार आहे आणि चाऱ्यावरती जो मुबलक खर्च होणार आहे तो कमी करता येतो मित्रांनो. तर चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला मकेबद्दल कसा वाटला हे निश्चितच मला कमेंट करून सुचवा मित्रांनो. कारण कसं आहे की आंतरपीक हे आपल्याला आज काळाची गरज आहे, कारण मुख्य पिकावरती जर आपण पूर्णपणे विसंबलो तर कुठंतरी निसर्गाची हानी होते आणि त्यातून आपण 100% लॉसमध्ये जातो. तर आज शेतकऱ्यांना अशी वेळ येऊ नये की आज पाहताय तुम्ही सोयाबीन असेल, उडीद असेल, अति पाऊस जर झाला काढताना तर तुम्ही बघू शकता की ते रानातून बाहेरसुद्धा काढता येत नाही आणि ते सडून जागेवरती जातं. तर असं नुकसान न होता नेहमी आंतरपीक करणं गरजेचं आहे.
तर धन्यवाद मित्रांनो.